नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
तिलोत्तमाने केला आता सावलीचा तिची खरी सून म्हणून स्वीकार. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुम्हाला माहीतच असतं की राजकुमार आता किती चुकीच्या मार्गावरती चाललेला असतो हे आपल्या सावलीला कळतं देखील आणि सावली राजकुमारला वाचवण्याचा कित्येक वेळा प्रयत्न देखील करते, पण हा राजकुमार काय ऐकतच नाही. राजकुमार उलटं सावलीला खोटं ठरवतो आणि त्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की ऐश्वर्या देखील सावलीला सगळ्यांसमोर तिच्या चारित्र्यावरती प्रश्न उठवते. पण त्यावेळेस मात्र आपला सारंग सावलीच्या पाठीमागे किती खंबीरपणे उभा असतो हे तुम्ही पाहिलंच असेल. कारण की सारंगला सावलीवरती पूर्ण विश्वास असतो की माझी बायको अशी कधी करणारच नाही, कारण की सावली अशा चुकीच्या रस्त्याला कधी जाणारच नाही. तो माणूस कोण होता आणि सावली कशासाठी तिथे गेलती, त्याच्या मागे काय ना काय कारण असेल असं सारंग सगळ्यांना सांगतो. आणि तिलोत्तमाने मात्र सावलीला डायरेक्ट चॅलेंजेस दिलेलं असतं, जर हे सगळं जर तू सिद्ध करून नाही शकली तर हे घर तुला सोडून कायमचं जावं लागेल. त्यावेळेस मात्र सावलीने देखील होकार दिलेला असतो. त्यावेळेस मात्र सगळ्यांना वाटत असतं की आता सावली त्या घराच्या बाहेर निघून जाणार, पण त्यावेळेस मात्र सारंगला एकच गोष्ट माहीत असते की माझी बायको कधी चुकूच शकत नाही आणि ती काय आहे ना याचं सत्य सगळ्यांसमोर घेऊनच येईल. तर एकीकडे आता सावलीने ठरवलेल्याप्रमाणे सगळं काही प्लॅनिंग तयार झालेलं असतं, कारण की आता सगळ्यांसमोर मात्र असा मोठा बॉम्ब फुटणार असतो की राजकुमारने याचा विचार देखील केलेला नसतो. कारण की राजकुमारने जे 50 लाख रुपये वेस्ट केलेले असतात आता ते सगळं काही सत्य सगळ्यांसमोर येणार असतं. कारण की सावलीच्या भावाने म्हणजेच आता त्या पोलीस काकांनी आता त्यांनी मात्र त्या जुलीला घेऊन त्यांच्या घरी डायरेक्ट एंट्री मारतात. त्यावेळेस मात्र सगळेजण शॉक होतात आणि म्हणतात की ही कोण मुलगी आहे. त्यावेळेस मात्र सावली सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवते आणि राजकुमार दादांना देखील धक्का बसतो. राजकुमार दादा सगळ्यांसमोर म्हणतो की हे सगळं खोटं आहे, मी असं काही केलंच नाही. त्यावेळेस मात्र तुम्हाला पाहायला भेटेल की तिलोत्तमा सगळ्यांच्या समोर राजकुमारच्या कानाखाली मारते आणि म्हणते की मला लाज वाटते आज तुला माझा मुलगा म्हणायला, आणि तू तर माझा मोठा मुलगा आहेस ना रे, आणि असल्या रस्त्यावरती जाताना तू विचार देखील थोडा पण केला नाही. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की अरे दादा, आम्ही तर तुझ्यासाठी मात्र कंपनीमध्ये चांगली पोस्ट देखील द्यायचं ठरवलेलं तुला, ती पण एक नंबरची पोस्ट होती आणि हे सगळं तू काय करून बसलाय आणि माझ्या बायकोवरती संशय देखील घेतला तुम्ही, हे तुम्ही बरोबर केलं नाही, आत्ताच्या आता सगळ्यांनी तिची माफी मागा. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या परत एकदा तोंडावरती पडते आणि सगळ्यांसमोर तिला सावलीची माफी मागावी लागते. तर मित्रांनो, आता पुढे तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल की आता तिलोत्तमा सावलीचा सून म्हणून स्वीकार करताना. तर भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.